सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे ते आरक्षण दिलं जात असताना दोनदा आरक्षण उच्च न्यायालयाने एकदा आणि सर्वोच्च न्यायालयाने एकदा रद्द बदल ठरवलं त्यातल्या त्रुटी लक्ष्यामध्ये ठेवत आज महायुतीचं सरकार एकनाथ राऊंच्या नेतृत्वाखाली जे काही काम करत आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी वचनबद्ध आहे कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण टिकवण्याचं देण्याचं असल्यामुळेच त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी काही कालावधी लागेल आज माझी पाटलांना विनंती आहे की काही कालावधी या कारणासाठी कायदेशीर पूर्तता करण्यासाठी जो लागेल तो मिळावा अशी माझी मनापासूनची त्यांना विनंती आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिलं जाणारं आरक्षण चिरकाल पद्धतीने टिकेल या पद्धतीने सरकार युद्ध पातळीवरती प्रयत्न करते आहे नामदेवराव भगत यांनी गेल्या अनेक वर्षाची आग्रिकोळी महोत्सवाची परंपरा कोविडचा कालावधी सोडता त्यांनी अखंडपणा सुरू केली मुंबईच्या नवी मुंबईचं मुंबईच देशभरातून वेगवेगळे नागरिक वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळ्या संस्कृतीचे सर्व नागरिक या सगळ्या परिसरामध्ये पुण्या गोविंदाने नांदत असताना वावरत असताना त्यांचा जीवनाचा आनंद लुटत असताना कोणी ही आपली जी संस्कृती आहे ते टिकवण्याचं काम नामनेरव आणि त्यांचे सर्व सहकारी मेहनतीने त्या ठिकाणी करत आले त्याच्यामध्ये सहभागी होणारे कलाकार असतील या सगळ्या स्टॉलच्या माध्यमातून टिपिकल आगरी कोळी जेवणाची चव ज्या पद्धतीने या वा ठिकाणी केवळ मासाने अनुभवाला मिळते आहे तेव्हा मला खचितच या गोष्टीचा अभिमान आहे माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आहे